नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुढील 5 दिवस हवामान विभागाने मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि कोकणातील काही भागात पावसाचा अंदाज दिला आहे. तर विदर्भात पावसाचं प्रमाण काहीसं कमीच राहील असा देखील अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, तुम्ही आपली व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी मित्रांनो, हवामान विभागाने आज मराठवाड्यातील जालना, बीड, धाराशिव, परभणी, नांदेड, हिंगोली आणि लातूर जिल्ह्यात तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि कोकणातील सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी, रायगड जिल्ह्यात ढगाळ हवामानासह काही भागात विजा आणि ढगांच्या गडगडासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज दिला आहे. तर विदर्भातील यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. तर उद्या बीड, लातूर, धाराशिव, परभणी, नांदेड, हिंगोली आणि लातूर जिल्ह्यात तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, नगर, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूरच्या भागात ढगाळ हवामानासह काही भागांमध्ये विजा आणि ढगांच्या गडगडासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर कोकण आणि पूर्व विदर्भात काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तसेच गुरुवारी बीड, धाराशिव, परभणी, नांदेड, हिंगोली आणि मध्य महाराष्ट्रातील पुणे, नगर, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर तसेच कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड जिल्ह्यात ढगाळ हवामानासह काही भागात विजा आणि ढगांच्या गडगडासह हलक्या मध्यम पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. तर शुक्रवारी बीड, धाराशिव, परभणी, नांदेड, हिंगोली आणि लातूर जिल्ह्यात तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड जिल्ह्यात ढगाळ हवामानासह काही भागात विजा आणि ढगांच्या गडगडासह हलका ते मध्यम पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. तर विदर्भातील अकोला आणि वर्धा जिल्हा वगळता इतर जिल्ह्यांमध्ये ढगाळ हवामानासह हलक्या पावसाचा अंदाजही हवामान विभागाने वर्तवला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा ताज्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.